अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे आणि तुम्ही पॉझिटिव्हच असणार हे मी नक्की सांगू शकते. कारण पॉझिटिव्ह राहण्यासाठीच आणि पॉझिटिव्ह काहीतरी व्हावं यासाठीच तुम्ही माझ्या या कार्यक्रमावरती येता किंवा काही गोष्टी तुम्ही घेत असता माझ्याकडून, हे मी नक्कीच सांगू शकते. श्री स्वामी समर्थ. आता वृषभ राशीसाठी नऊ तारीख जी आहे ती कशी राहणार आहे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. माफ करा कारण दोन दिवस माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला नाही आहे, कारण मी विधी वगैरे पण करते पर्सनल, म्हणजे ज्यांची रिडिंग आहे, ज्यांची तंत्रक्रिया वगैरे आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये जर काय प्रॉब्लेम असेल तर तंत्रक्रियेचा मला त्यांच्यावरती जर काहीतरी क्रिया झालेली असेल तर ते बॅकफायर करणे किंवा काही गोष्टी असेल तर ते नाईटला म्हणजे बारा ते चार या दरम्यान करावे लागते. त्यावेळेला <clears throat> मला त्रास म्हणजे ते वेळेमुळे ना निगेटिव्ह शक्तीचा त्रास होत असतो खूप, डोकं जड होणे किंवा चालायला नाही येणे, अशा काही मी सांगू शकत नाही ते सगळं तुम्हाला, पण त्रास हा होतोच. पोटात वगैरे दुखणे असा त्रास होतो. त्यामुळे मी दोन दिवस झालं एनर्जी तुम्हाला पोस्ट केली नाही आहे. आणि अधूनमधून जर माझा व्हिडिओ असा म्हणजे आला नाही तुम्हाला तर मनात काही घ्यायचं नाही, कारण काहीतरी समजून जायचं की ताई कुठेतरी बिझी आहे. श्री स्वामी समर्थ. तर आपली आता रिडिंगला सुरुवात करूया. तुमची एनर्जी वृषभ राशीसाठी, वृषभ राशीसाठी एनर्जी काय आहे नऊ तारखेची? वृषभ राशीसाठी एनर्जी काय आहे नऊ तारखेची? नऊ तारीख कशी असणार आहे? ओके, टावर मुवमेंट कशी तर आहे तुमच्या आयुष्यामध्ये, जेणेकरून तुम्हाला कोणतरी सोडून गेलेलं आहे, काहीतरी स्वप्न आहे तुमचं. आज दिवसभर तुम्ही हाच विचार करणार आहे, जे सोडून गेलेला व्यक्ती आहे तुम्हाला तो कदाचित तुमच्यापर्यंत यावा. जे वादविवाद झालेला आहे, भांडण झालेलं आहे ते मिटावं, तुमचा पार्टनर किंवा तुमची व्यक्ती तुमच्यापर्यंत परत यावी ही आशा आहे तुम्हाला की लवकरात लवकर ती व्यक्ती माझ्याकडे परत यावी आशा धरून बसलेला आहात. ती व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये काहीतरी वादविवाद झालेला असावा, ती व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे. स्वप्न आहे तुमचा, इच्छा आहे की ती लवकरात लवकर व्यक्ती तुमच्यापर्यंत परत यावी, पण आता सिच्युएशन अशी आहे की ती व्यक्ती तुमच्याकडे येत नाहीये. याचं दुःख तुम्हाला आज दिवसभरात सतवत राहणार आहे, मनामध्ये फील ते येत राहणार आहे, काहीतरी वादविवाद झालेला आहे त्यामुळे. तर आपण <clears throat> कवड्यांवरती सुद्धा बघणार आहोत की काय आहे तुमच्या डेस्टनीमध्ये, काय आहे तुमचं <coughs> याच्यामध्ये. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा चौदा चौदा पाच पाच सिंह रास.
बघा, पाच आहे आज. तुम्हाला शुभ अंक मी सांगू शकते की आजचा शुभ आहे तुम्हाला एक आहे ते शुभ आहे. एक अंक आहे जो शुभ आहे तो मान्य करायचा आहे, म्हणजे तुम्हाला आज फॉलो करायचा आहे, तो शुभ आहे तुमच्यासाठी. आणि दुसरा अशुभ तर सांगायचं बोललात तर सहा आहे, ते तुमच्यासाठी अशुभ आहे. आणि कवड्यांवरती सांगायचं तर चिडचिड नाही पाहिजे स्वभावामध्ये, चिडचिड करू नका, अति रिॲक्ट होऊ नका आणि स्वभावामध्ये चंचलता नाही पाहिजे, एकरी एकेरी मन पाहिजे, जेणेकरून दिवसाची आज सुरुवात जशी होते तशीच संध्याकाळसुद्धा झाली पाहिजे. वेगळा वेगळा विचार तुमच्या मनात येत राहणार आहे, वेगळे वेगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये घडत जाणार आहेत. आणि दुसरं असं आहे की जे मिळत नाहीये त्याचा विचार तुम्ही करू नका, जे आहे ते परिस्थितीवर सोडून द्या. आज अतिविचार तुमचा राहणार आहे. अतिविचार करणे, अति गोष्टी त्यांच्या आहारी जाणे एखाद्या गोष्टीच्या, अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्या आज घडताना दिसत आहेत. गणपती बाप्पा काय सांगताना दिसत आहे तुम्हाला, कोणत्या गोष्टी कोणत्या टिप्स फॉलो करायच्या आहेत ते सुद्धा मी सांगते तुम्हाला. न्यू बिगिनिंग, <coughs> चेंज काहीतरी होताना दिसतोय तुमचा. येस, न्यू बिगिनिंग आहे, चेंज आहे आणि आज दिवसभरामध्ये जे काही घडल त्याचा स्वीकार करायचा आहे. त्याला उलट उत्तर देत बसायचे नाही आहे किंवा वेगळे वेगळे विचार जरी मनात येत असेल तर मनाला समजवायचं आहे की जे आहे ते देवानं मला दिलेलं आहे, माझ्या कर्माचे फळं असतील कदाचित म्हणून ते मला मिळालेलं असावं. स्वीकार करत जायचं आहे दिवसभरामध्ये, त्याचं प्रश्न आणि त्याची उत्तर शोधत बसायचं नाही आहे, कारण दिवस त्यामध्ये तुमचा जाऊ शकतो. मनावर थोडं नियंत्रण ठेवायचं आहे जेणेकरून दिवसभराची एनर्जी तुमची डाऊन व्हायला नको. जशी सकाळ झालेली आहे उत्साहामध्ये तशीच रात्रसुद्धा उत्साहामध्ये झाली पाहिजे किंवा संध्याकाळ उत्साहामध्ये झाली पाहिजे. एनर्जी चेंज चेंज करायची नाही आहे. चढ चढ उतार आयुष्यामध्ये म्हणजे एक सकाळी आहे तेच संध्याकाळपर्यंत एनर्जी ठेवायची आहे. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या एनर्जीमध्ये. उद्याची एनर्जी तुमची काय असेल हे उद्याच बघूयात. श्री स्वामी समर्थ.